पा परिजातनगर कामगार नगर येथे गेल्या वीस पंचवीस दिवसांपासून अचानक महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाने पाण्याची वेळ बदलून रात्री नऊ अशी केली आहे नगर सुयोग कॉलनी निळकंठ टॉवर आणि कामगार नगरचा काही भाग या भागात महात्मा नगर येथून पाणीपुरवठा केला जातो गेल्या वीस वर्षांपासून पाण्याची वेळ सकाळी सहा अशी आहे परंतु अचानक वेळ बदलून रात्री नऊची करण्यात आली यामुळे या भागातील नागरिकांचे पाण्याचे प्रचंड हाल होत आहेत खरं तर पाण्याची गरज सकाळी असते परंतु रात्रीचा पाणी पुरवठा करण्यात येत आहे त्यामुळे सकाळी फक्त दोन तास पाणी येत असते परंतु सहा ते आठ पर्यंत पाणी राहते नंतर दिवसभर पाणी राहत नाही रात्री दहापर्यंत पाण्याची वाट बघावी लागते असे नागरिकांचे म्हणणे साहेबांनी निवेदन स्वीकारून तसे आश्वासन दिले भेटलो असता मॅडम यांनी पाणी पुरवठा अधिकारी धरणकर साहेब यांना लगेच फोन लावला आणि नंतर पाणी पुरवठा अधिकारी धरणकर यांनी साहेब यांना निवेदन देऊन पाण्याची वेळ पूर्ववत करावी अशी विनंती करण्यात आली साहेबांनी निवेदन स्वीकारून तसे आश्वासन दिले निर्भीड रणरागिणी साठी रेखा निगुंब नाशिक सोय पालले म्हणजे रहिवासी आहेत आम्ही आता धार्मिक स्थळांना पाणी पुरवठा सकाळचा होतात खूपच ठेवावा या संदर्भात निवेदन दिलेलं आहे जो की आम्हाला संध्याकाळी आठ नऊ वाजता येतो त्याच्यामुळे आमच्या सोसायटीमध्ये सगळे संस्थ्या जाणाऱ्या व्यक्ती आहेत काही बसित करतात निकषित प्रत्येकाला ती सकाळची योग्य होती आता ती तुमच्या आता गेली पंधरा दिवसा फक्त नऊ किंवा आठला पण येतं कारण की आम्ही चार पण आम्हाला त्याच्यात टाईम मग जे ऑफिसला जाताना आणि लोकांना कामं घरातले आवडून कोण ऑफिसर जातो त्यांच्या पण कामं ऑफिसला जाऊ शकता आणि पार्टी मिळू शकतो सगळ्यांनी आता आम्हाला सांगितलं आणि